नमस्कार, युग बदल न्यूज मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत.
की जय. अण्णाभाऊ साठे अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आदरणीय यांनी अत्यंत मार्मिक भाषण दिलं असे सन्मान्य योगेशजी सोनवणे, महादेवरावजी, वामनरावजी, महादेवराव सदाशिव, वामनराव भिसे, शंकरराव अवचार, रामदासजी तायडे, सुरेशजी जाधव, वर्षा सौभाग्यवती वर्षा क्षीरसागर, गणेशजी सपकाळ, विजय बांगर, गजानन खंडारे, रूपकला डोंगरे, रामकृष्ण डोंगरे, मनोज सदाशिव और पुष्पा अंबोरे उपस्थित मातंग समाजाचे सर्व समाज घटकातले विद्यार्थी असो, महिला आघाडी असो, वयोवृद्ध लोक असो, यांना अण्णाभाऊ साठेंचा विचार जो समोर ठेवला योगेश सोनवणे, मला योगेश सोनवणे बद्दल फार आदर आहे आणि अवचारबद्दल फार आदर आहे. कारण आज मी पाहिलं की मातंग समाजाची परिस्थिती आहे ती अत्यंत वाईट आहे. बँड गाजेच्या माध्यमातून आपला व्यवसाय खतम केला, दुसऱ्या लोकांना बँजो फँजो आणून आपला व्यवसाय पण केला. पण आपण खचून नका देऊ. जो खचला तो गेला कामातून. आपण आपल्या पद्धतीने सुद्धा बँजो आणा, मदत करा, ज्याला काय असेल ती मदत करा. आणि यांचे फार स्वागत करतो मी योगेश सोनवणे आणि ज्यांनी बँड गाजाच्या माध्यमातून शिक्षण दिलं.
बाहेर गेलो.
महादेवरावजी, मला अत्यंत आनंद झाला. मी माझ्यातर्फे त्यांना जी मदत असेल ती 2100 रुपयाची मदत त्यांना देतो आणि त्यांना दिला जाईल. अण्णाभाऊ साठेंचा स्मारक त्यासाठी जे रशियामध्ये होतं, परंतु सोनवणे साहेब भारतीय जनता पार्टीचं शिवसेनेत सरकार होतं, तर आम्ही ठराव घेतला होता आणि त्याला समर्थन दिलं होतं. अण्णाभाऊ साठेचं स्मारक मुंबईला व्हावं त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीसने मधुकरराव कांबळे यांना अध्यक्ष केलं होतं. ते दुसऱ्या पार्टीत होते तरी आम्ही त्यांना म्हटलं नाही, आमच्या पार्टीचा मातंग समाजाचा झाला पाहिजे, पार्टी व्यतिरिक्त. पण मी तुम्हाला समाज बांधवाला सांगू इच्छितो, मला अत्यंत आनंद झाला की मी.